नवरात्रोत्सव व धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी पार्क चौकातील परिसर, सीमोल्लंघन मिरवणूक मार्गाची पाहणी केली. शारदीय नवरात्रोत्सव व धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील ग्रामदैवता श्री रूपाभवानी मंदिर, जुना बोरामणी नाका येथील इंद्रभवानी मंदिर परिसर, पार्क चौकातील शमीवृक्ष परिसर तसेच धम्मचक्र परिवर्तन मिरवणूक मार्ग व सीमोल्लंघन मिरवणूक मार्गाची पाहणी महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी केली. या पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, रूपाभवानी मंदिराचे मल्लीनाथ मसरे, सुनील रसाळे, विजय पुकाळे, सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाचे विश्वस्त दत्तात्रय मेनकुदळे, उत्सवाध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, उद्यान प्रमुख स्वप्नील सोलनकर, विद्युत विभागाचे महादेव इंगळे, शिवानंद सावळगी यांच्यासह महापालिकेचे विविध विभाग प्रमुख, विभागीय अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. नवरात्रोत्सव व धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त महापालिकेच्या वतीने मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजविणे, झाडांच्या फांद्या छाटणे, मोकाट जनावरांचे बंदोबस्त करणे, अडथळा निर्माण करणारे खाजगी केबल वायर काढणे, आवश्यक त्या ठिकाणी जंतुनाशक फवारणी करणे, बांधकाम साहित्य रस्त्यावरून हटवणे, ड्रेनेज व सांडपाणी व्यवस्थेची निगा राखणे, लाईट व्यवस्था करणे, मिरवणुकीदरम्यान अग्निशामक दलाची गाडी उपलब्ध करणे ही सर्व कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी संबंधित विभागांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. नवरात्रोत्सव व धम्मचक्र परिवर्तन दिन निर्विघ्न, सुरळीत व भव्य दिव्य पार पडावा यासाठी महापालिका सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी यावेळी सांगितले.